सार्थ श्री एकनाथी भागवत अध्याय नंबर दोन, ओवी नंबर एकशे चौसष्ट. भगवान श्रीकृष्ण या ठिकाणी पुनर्जन्म, माणसाला पुढे कोणतं शरीर प्राप्त होतं याचं एक सूत्र सांगत आहेत. अंतकाळी जेमती,
अंतकाळी जेमती,
तेची प्राणियांसी जाणगती,
तेची प्राणियांसी जाणगती,
या लागी श्रीकृष्ण चित्ती,
या लागी कृष्ण चित्ती,
अहोरात्री स्मरावा.
अहोरात्री स्मरावा.
अर्थ लक्षात घ्या, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की माणसाला मृत्यूच्या वेळी जशी मती म्हणजे जशी बुद्धी, जशी भावना त्याची असेल त्या प्रकारची गती म्हणजे त्या प्रकारचं शरीर त्याला पुढच्या जन्मामध्ये प्राप्त होतं. म्हणून या ठिकाणी देव आपल्याला सगळ्यांना म्हणतोय की आपण सदैव जर भगवंताचं स्मरण केलं, आपल्या सद्गुरूंचं स्मरण केलं तर शेवटच्या क्षणी मरताना आपल्याला भगवंताची आठवण येईल आणि आपल्याला चांगली गती प्राप्त होईल. परंतु काही लोकांना असं वाटेल की ह्याच्यात काय अवघड आहे, आपण मरताना देवाचं नाव घेऊ. पण मरताना देवाचं नाव येणं ह्याच्यासाठी पूर्ण आयुष्यभर देवाचं चिंतन आणि देवावर प्रेम करावं लागेल, तेव्हा कुठं तो देव आपल्याला शेवटच्या क्षणी आठवेल. कारण काय? कारण मरताना किती त्रास होतो. एकेका रोमा ठाई,
एकेका रोमा ठाई,
शतविंचूचे दुःख पाही.
शतविंचूचे दुःख पाही.
म्हणजे लाखो विंचू आपल्या अंगावर जर चढले तर जितकं आग आपल्याला होईल त्या त्रासामध्ये आपल्याला काय आठवेल हो? आयुष्यभर जे आपण खूप आवडीनं केलेलं आहे तेच फक्त आठवणार आहे. आपण लक्षात घ्या, जेव्हा आपल्याला भयंकर त्रास होतो तेव्हा आपल्याला अत्यंत प्रिय असलेली व्यक्ती आपल्याला आठवते. जसं आपल्याला खूप मोठं दुःख झालं तर आईची आठवण येते, कारण आई सगळ्यात प्रिय आपल्याला असते. खूप मोठं संकट आलं तर बाप रे म्हणतो आपण, कारण वडील आपल्याला सगळ्यात प्रिय असतात. म्हणून जितकं मोठं संकट आलं तितकं आपण वडिलांची आठवण येते, जितकं त्रास जास्त होईल तितकं आईची आठवण येते. तसं सगळ्यात जास्त प्रेम ज्या व्यक्तीवर आपण केलेलं असेल किंवा ज्या व्यक्तीबद्दल किंवा ज्या देवताबद्दल आपण जास्त चिंतन केलेलं असेल तेच फक्त आपल्याला शेवटी आठवेल. म्हणून देवाची आठवण सहज येईल हा फार मोठा गैरसमज आपल्याला आहे. मरताना जर देवाची आठवण यावी असं वाटत असेल तर आयुष्यभर देवाचं चिंतन केलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी देव शब्द वापरते, अहोरात्री स्मरावा.
अहोरात्री म्हणजे चोवीस तास अखंड नामस्मरण, अखंड चिंतन देवाचं आपल्या मनामध्ये असावं. हे या ठिकाणी या लागी श्रीकृष्ण चित्ती, आपल्या चित्तामध्ये भगवंताचं ध्यान अखंड राहावं तरच शेवटी आपल्याला गती देवाची प्राप्त होईल. यासाठी छोटीशी कथा भागवतामध्ये आलेली आहे की भरत जो अत्यंत महान पुण्यात्मा होता, या संपूर्ण भारतवर्षाचा तो राजा होता, असा सामर्थ्यशाली समृद्ध असा व्यक्ती राज्याचा त्याग करून तपश्चर्येला गेला आपल्या जीवनाच्या उद्धारासाठी. आणि वर अरण्यामध्ये असताना त्याला एका हरणाच्या पाडसाचा मोह जडला आणि मरताना हरणाच्या पाडसाचं आठवण झाली, त्याच्यामुळे पुढचा जन्म त्याला हरणाचा घ्यावा लागला. म्हणजे एका महान पुण्यात्मा तपस्वी व्यक्तीला सुद्धा शेवटच्या क्षणाला जी भावना त्याची होती त्याच प्रकारचं शरीर त्याला प्राप्त झालं. त्यामुळे आपल्याला सुद्धा ह्या गोष्टीवर विश्वास ठेवून, या ग्रंथांवर विश्वास ठेवून आपण अहोरात्री नेहमी भगवंताचं चिंतन केलं तर शेवटच्या क्षणाला भगवंत आपल्याला आठवण येईल आणि त्या भगवंताची, आपल्या सद्गुरूंची आठवण आपल्याला येईल आणि आपलं जीवन धन्य होईल.